माझी मजाक उडवणार चालू. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, माझी मजाक उडवणार चालू. मी प्रतीक्षा, शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे आली आहे मी आता माहेरी. काल आली होती आणि आज सध्या सकाळची वेळ आहे, तर घरी इकडे कामं चालू आहे. इकडे प्रगती, आम्ही दोघी काल सोबतच आलो. सोबत म्हणजे ती लवकर आली, मी सायंकाळच्या वेळेला आली. आणि चला, आज आपला ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तो म्हणजे कोण काऊन ओवी कुठे जायचं आपल्याला?
कपडे घ्यायला.
शॉपिंग, कपडे घेण्यासाठी जायचं आहे. तर चला स्ट्रेट येऊन पुढे नक्की ब्लॉग बघा.
काल मी माहेरी आली होती आणि त्यानंतर पंचमी होती इकडे, म्हणजे न माझ्या मावस भावाच्या दुकानामध्ये. आणि त्याचं स्वतःचं दुकान आहे चंद्रकांता म्हणून आणि इलेक्ट्रिकलचं दुकान आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वच प्रकारचे म्हणजे लाईटिंग वगैरे तर आलेच, पण मिक्सर वगैरे, फॅन, हीटर वगैरे सगळंच त्याच्या शॉपमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट ते म्हणजे आता लाय दिवाळी होती, लाईटिंग ऑब्वियसली असणारच आहे, तर ती सुद्धा नेमकी होती. आणि नाश्त्यामध्ये होते जिलेबी आणि समोसे वगैरे होते. तर इकडे पंचमी झाली होती, तर ते शूट मी घेतला. आणि त्यानंतर आदल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आली त्याच दिवशी मी तिकडे गेली होती. तर हा कालचा क्लिप्स आहे काही घेतलेल्या, कारण दो माहेरी असताना मी दोन दिवस पूर्ण फुल आराम केलेला आहे, अजिबात फोन हातात घेतलेला नाही. किंवा सासरी जेव्हा असतो तेव्हा पूर्ण काम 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 तेच, उठल्याबरोबर म्हटलं अजिबात फोन नाही, काम नाही, आराम सो आराम. तर असे आम माझे दोन <laughs> दिवस गेले. आणि त्याच्यामध्ये नंतर आजचा हा तिसरा दिवस आहे माझ्या माहेरचा, तर म्हणून इकडे मी ब्लॉग शूट करत आहे.
तर चला आता आम्ही निघत आहे शॉपिंगसाठी. आणि इकडे दानिश, दानिश काही येत नाही आहे, टी व्हीच पाहणार आहे. आणि इकडे प्रगती आहे, तिची सुद्धा तयारी झाली आहे. आणि इकडे ओवी, ओवी झाला का तुझं? झालं रेडी? चल मावशीला आवाज दे.
मावशी ग.
चला तर आता आम्ही निघत आहे. आणि कुठे काय कोणत्या शॉपमध्ये जायचं आहे ते आपण नक्की सांगतेच.
मग अजून डोक्यात ते बसायचं आहे ना. इथंच आहे, इथंच आहे.
आता पोहोचलो आम्ही मेट्रो स्टेशन आणि लोकमत स्टेशनपासून आम्ही डायरेक्ट तिकीट काढली, ते म्हणजे चित्रोळी, गांधीबागजवळ एक चित्रोळी म्हणून स्टॉप आहे तिथे. आणि तिथून इंद्रायणी भरपूर जवळ आहे, तरी आम्ही पायी पायी पोहोचलो तिथे. तिथून आम्ही दोघींच्या साड्या घेतल्या आणि त्यानंतर मुलांचे जे कपडे घ्यायचे होते आणि नवीन जवळयांचे पण सुद्धा पहिली दिवाळी होती, त्यांच्यासाठी कपडे घ्यायचे होते आणि आणि रावांसाठी सुद्धा कपडे घ्यायचे होते. तर दोघांसाठी पण कपडे घ्यायचे होते आणि मुलांचे पण कपडे घेऊन घेतले आणि व्हिडिओ वगैरे करत होते. पण असं होतं की लवकर लवकर घेऊन निघायचं होतं आणि नंतर घरी जाऊन पण स्वयंपाक वगैरे सगळ्याच गोष्टी असते, म्हणून तेवढं मी लक्ष नाही दिलं फोनमध्ये म्हणजे व्हिडिओ बनवण्यामध्ये वगैरे. आणि त्यानंतर रावांसाठी ड्रेस घेतला आणि जवळांसाठी सुद्धा.
इथून
आणि हे आहे इंद्रायणी, या शॉपमधून आम्ही दोघींनी पण साड्या घेतल्या.
हा वाला का
त्या साड्या कशा आहे काय नाही या तुम्ही थोड्या शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर नक्की कळेल. तर घरी गेल्यानंतर नक्कीच समजेल तुम्हाला की कोणत्या घेतल्या आणि कशा आहेत.
बॅग छान आहे.
तर चला स्टे ट्यून, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि पायी जाता जाता म्हणजे एवढं फी खूप छान फील होत होतं, जेवढं म्हणजे सकाळच्या वेळेला आपलं नागपूर सुंदर दिसत नाही, त्याहीपेक्षा सायंकाळच्या वेळेला एवढं सुंदर आपलं नागपूर दिसतंय ना की खूप भारी.
नाही लग्नात ना.
दुसरी घेऊन मागेन ना.
आ, माझ्या लग्नात नाही घाला का?
कोणते कपडे कोणते टाकतो?
पानं कशी वाटते साडी?
एक नंबर.
इकडून इकडून कर पदर, इथून.
दोन खांद्यावर बदल घे. पूर्ण चेहऱ्याचा ग्लो, साडीचा ग्लो पूर्ण चेहऱ्यावर आला.
हा हा, सेम.
चेहऱ्यावर येत आहे.
पूर्ण साडीचा ग्लो असं मस्त चेहऱ्यावर येत आहे.
साडीला एक कशी.
ओवीने आता घेतलेला ड्रेस एवढा आवडला तिला की ती अक्षरशः घालून खूप छान अशी गरबा करत होती. आणि माझ्या पप्पाजीकडे फोन चालू करून दिला आणि ओढणी कमरेला खेचून घेतली पूर्ण आणि खूप छान अशी गरबा करत होती दहा वेळा. आणि नंतर मी साडी घातली, अशी घालून बघितली तर पूर्ण साडीवर जे आहे ते टिकली वर्क आहे, खूप छान ते चमकतसुद्धा असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क कपडा साडीचा एवढा भारी आहेत ना, म्हणजे एवढा नरम आहे, भारी म्हणजे खूप सुंदर आहे आणि खूप नरम कपडा आहे. मला तर त्या साडीपेक्षा कप साडीचा जो कपडा आहे ना तो खूप आवडला.
ही सर्व साड्याची शॉपिंग जी होती ते आम्ही गुरुकुल नाही इंद्रायणीमधून घेतली. ही साडी पडली, इंद्रायणीमधून घेतली. आणि दानिश ओवीचे कपडे गुरुकुलमधून घेतले, गुरु गोविंद सिंग. अच्छा, हे रा जावयांचे. आणि हे जे कुर्ती आहे तर या कुर्त्या मी पाचशेच्या तीन घेतलेल्या आहे. एक हे एक अशी ग्रे कलर होताच नाही माझ्याकडे, दोन. आणि हा कलर खूप छान आवडला मला, एकदम फ्रेश कलर वाटतं असा. तर हा तीन, असे तीन कलरच्या तीन कुर्त्या आहे. दादाचे कपडे गोवी, दादाचे नाही दिसत आहे.
धर का आजी अशी अंदर टाक बरं ते पॅन्ट. आणि हा आहे दानिशचा पॅन्ट. कपडा खूप छान आहे, असा स्ट्रेचेबल कपडा आहे, प्रेस केल्यासारखा असा प्लेन कपडा दिसते. असा असं वाटतं की पाण्याने ओला ओला करून पाण्याने ओला होत नाही तशासारखा कपडा आहे. हा पॅन्ट आहे. आणि पप्पाचे काही दिवसानं असं वाटते काही वर्षानं पुढच्या वर्षी की का जावयांले कपडे घ्यायला लागते आणि ते कपडे दानिश घालते.
हा हा हा.
हे बघा, हे बघा शर्ट, हे शर्ट हो <laughs> हे शर्ट व्हाईट आणि हा पॅन्ट, असा आमचा बादशाचा हा ड्रेस.
घेतलं.
कपडे वगैरे ठेवले आणि त्यानंतर भरपूर असा वेळ झाला होता आणि नाश्ता पण करून आलो होतो, तर तेवढी काही अशी भूक पण नव्हती. तर मग इकडे सांबार आणि इडल्या केल्या. प्रगतीने आदल्या दिवशी इडल्याचं भिजायला टाकलं होतं आणि ते म्हणते ना झटपट म्हणजे वेळेवरचं असं सांबार वगैरे आपण कोणतीही भाजी वगैरे करतो तर तोच छान होते. तर खरंच या आजच्या सांबाराची खूप छान अशी टेस्ट झाली होती. आणि त्यानंतर घ म्हणजे घरचे लेटले होते. जरी मी थकली होती तरी पण माझं मूड पूर्ण असं फिरायचं होतं आणि घरासमोरचा जो नवीन रोड आणि खूप छान असा एरिया वाटते असा म्हणजे आधीचं दाखवते मी इकडे. आधी आम्ही असं इकडे फिरत वगैरे होतो, तर आता हा हा रोड खूप जुना दिसते, म्हणजे चांगला व्यवस्थित नाही दिसत. आणि हा जो आपला नवीन रोड आहे हा खूप सुंदर दिसत आहे. तर इकडे मी फिरत होते आणि दानिश आपला व्हिडिओ बनवत होता.
तर आता इकडे दानिश दानिशसाठी ड्रेस आणला होता, त्याने तो घातला, एवढा मस्त दिसत होता. व्हाईट शर्ट आणि व्हाईट शर्ट आणि ग्रे पॅन्ट.
आणि मला ते आवडला नाही.
पॅन्ट एवढा सुंदर आहे, स्ट्रेचेबल आहे, जसं की मी दाखवला होता. आणि त्याने घातला आणि तेवढा हिरो दिसत होता. फक्त राहिलं काय होतं की ब्लॅक गॉगल पाहिजे होता त्याच्या चेहऱ्यावर, एक नंबर दिसला असता. तर चला मग आता याच नोटवर, आणि कधी त्यांनी घातला तर मी नक्की दाखवेलच. चला मग आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ डोळे असे बारीक बारीक होत आहे आणि झोप खूप लागली म्हटलं थोडं आधी चला थोडं आधी जेवण वगैरे झालं तर फिरून घेऊ. आणि फिरायला बघा मागे एवढा मोठा असा रोड झाला छान. आणि आधी आम्ही या रोडने फिरत होतो, तर या रोडने आता हा रोड नाही पाहावं वाटत आहे, म्हणजे हा रोड जुना वाटत आहे पण हा इकडे न्यू रोड वाटत आहे. तर मग घरात तिकडे जसं घर आहे
नवीन रोड मला नवीन रोड दिसेल ना.
हो बरोबर आहे. तर इकडे मग जसं की मम्मीचं घर आहे तर घरासमोरच इकडे मग फिरणं चालू आहे हाते, नाहीतर मग तिकडे चक्की कडे की वगैरे जात होतं. तर आता चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video.
Bye.
Bye.